एकीकडे पाकिस्तान लष्करामध्ये राजीनाम्याचं सत्र सुरू आहे, तर दुसरीकडे स्वतः लष्कर प्रमुख मुनीर हे गायब होते. अखेर बिळात लपलेल्या मुनीरचं दर्शन झालंय. एका रणगाड्यावरती चढून पाकिस्तानी सैन्याशी संवाद साधतानाचा मुरी-, मुनीरचा व्हिडिओ स्वतः पाकिस्तान लष्करानं प्रसिद्ध केलाय. गेले काही दिवस, अ, लष्कर प्रमुख मुनीर कुठे आहेत या संदर्भामध्ये सतत चर्चा होत होत्या. किंबहुना त्यांनी आपल्या कुटुंबाला आधीच परदेशात पाठवून दिलंय याचीही कल्पना होती, परंतु आता मात्र ते दिसलेले आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे. सोमेश, अखेर, अ, लष्कर प्रमुखांचं दर्शन झालंय, पण त्याने चर्चांना पूर्णविराम मिळत नाही. हा सुद्धा पाकिस्तानचा कुठेतरी एक, अ, फोल प्रयत्नच आहे की आम्ही तयार आहोत असं दाखवण्याचा. सोमेश.
नक्कीच, कारण असीम मुनीर हे गायब होते आणि त्यानंतर आता पाकिस्तानी सैन्यानेच त्यांचा हा व्हिडिओ जारी केलाय, ज्या व्हिडिओमध्ये असीम मुनीर हे एका रणगाड्यावर उभे राहून पाकिस्तानी सैनिकांना भाषण देतात आणि त्यावेळी त्यांनी म्हटलंय की आम्ही भारताला प्रत्युत्तर देण्यासाठी तयार आहोत आणि आपल्याला कुठल्याही परिस्थितीत भारताला प्रत्युत्तर द्यायचं आहे, अशा स्वरूपाच्या चिथावणीखोर भाषणं ही स्वतः असीम मुनीर यांनी पाकिस्तानी सैन्यासमोर केली आहेत असं कळतंय आणि त्याविषयीचा व्हिडिओ शूट करून पाकिस्तानी सैन्याने जारी केलाय. परंतु असीम मुनीर याचं नेमकं लोकेशन कुठे आहे, त्यांनी म्हटल्याप्रमाणे ते एलओसी वर गेले होते, पण एलओसी वर म्हणजे लाईन ऑफ कंट्रोलवर खरोखर असीम मुनीर आलेला का या संदर्भात कुठल्याही प्रकारची स्पष्टीकरण हे पाकिस्तानकडून दिलं गेलेलं नाहीये. शक्यता आहे की कदाचित प्रोपगंडासाठी अशा स्वरूपाचा एखादा व्हिडिओ हा पाकिस्तानी सैन्याने तयार केलेला असू शकतो.
हम्म, हम्म. धन्यवाद सोमेश या अपडेटबद्दल. अ, तर अशा पद्धतीने आता पाकिस्तानी लष्कर प्रमुखांचा हा व्हिडिओ कुठेतरी, अ, दिसून येतोय आणि त्याच्या माध्यमातून आपण कुठे गेलो नाही आहोत असं दाखवण्याचा एक फोल प्रयत्न आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.